नमस्कार, Agro Solutionमध्ये पुन्हा एकदा मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 22 मार्च आणि 22 मार्चचे आपण आल्याचे बाजार, त्याचबरोबर जे आता मोठ्या प्रमाणात बेण्याची काढणी सुरू आहे, तर बेण्याची काढणी सुरू असताना बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जे आहे तर निरोगी प्लॉटचं बेणं घ्यावं आणि त्याचबरोबर बेणं हे कशा प्रकारचं पाहिजेत आणि कुठल्या कंडिशनमधलं पाहिजे जेणेकरून पुढच्या वर्षीला जे असतो आपला तर बेणे जर्मिनेशनचा खर्च आणि त्याबरोबर सड असेल किंवा इतर ज्या अडचणी येतात शेतकऱ्यांना त्या या बेण्याच्या माध्यमातून बेणेवरती 100% डिपेंड असतात. शेतकरी मित्रांनो, 22 मार्चची जी खरेदी आहे तर आजची खरेदी जर लक्षात जर घेतली तर व्यापाऱ्यांची जी जागेवरची खरेदी आहे तर ती 23 रुपयापासून तर 25 रुपयापर्यंत सौदे आजचे झालेले आहे. बऱ्याच ठिकाणी 25 रुपयापर्यंत झालेले आहे, बऱ्याच ठिकाणी 26 रुपयांनी झालेले आहे, बऱ्याच ठिकाणी 23 रुपयांना सुद्धा आल्याचे बाजारभावाचे सौदे झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, हे जागेवरची सौदा आहे आणि जे बेणेवरची सौदा आहे तर स्थानिक शेतकऱ्याच्या मार्फत मोठ्या प्रमाणात आल्याची बेणेची काढणी सुरू आहे. तर बेणेची जी आहे तर त्या परिस्थितीनुसार, स्थानिक परिस्थितीनुसार आल्याची जी आहे तर बेणेची खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, जे आहे तर 3000 रुपये लमसम बेणेची खरेदी सुरू आहे. त्यामध्ये जे काढणीचा खर्च असतो तर ते बेणे घेणाऱ्याला द्यावा लागत असतो आणि शेतकऱ्याला जेमतेम 3000 2800पर्यंत बेणं ते सध्या छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यात सध्या बेणेची खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघत असतो की आता हा जो मी याच्या फिजिकल ज्या प्लॉटमध्ये आहे तर तो प्लॉट जो आहे तर 6 जूनची लागवड होती. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये पाचव्यांदा आल्याची लागवड आपण केलेली आहे आणि जे क्षेत्र कमी असल्यामुळे आपल्याला कंटिन्यू रुटीन ही प्लॉटवरती ठेवावं लागते आपण आपल्या शेतामध्येच. तर दरवर्षी 3 वर्ष 2 वर्षाचा गॅप आपला आपण देत असतो. हे मी तुम्हाला का सांगतोय की शेतकरी मित्रांनो, जर बेण्याची योग्य निवड जर केली तर आपल्याला ज्या पुढच्या अडचणी त्या येत नाही. सडीचा प्लॉटमधलं जर आपण जेव्हा बेणं घेत असतो शेतकरी मित्रांनो, तर ते बेणे घेतल्याच्या नंतर जे आहे तर आपल्याला जे मागंही मी एकदा व्हिडिओ घेतला होता की सडीचे प्रॉब्लेम आपल्याला मोठ्या प्रमाणात फेस करावं लागतात. बेण्याची जी आहे तर आपण बेण्याची जेव्हा निवड करतो त्यावेळेस आपल्याला बेण्याची जी जाळी ही चांगली असली पाहिजेत, कारण की आता इथून बेणं आपण ठेवलं त्यानंतर आपण जूनला 6 ते 7 जून जेव्हा पाऊस पडेल तेव्हा आपण लागवड करत असतो. बेणे जर जाड जर व्यवस्थित जाडीचं बेणं जर असलं तर आपल्याला काय होतं, त्याची वॉटर लेवल ही कमी होत चालते, कारण की आपल्याला कमीत कमी 60-65 दिवस आपलं बेणं हे एका ठिकाणी राहतं काढल्याच्या नंतर, तर ते जे वॉटर लेवल कमी होत असल्यामुळे ते बेणं सक्षम होतं, सूक्ष्म होतं, त्याबरोबर त्याची जाडी कमी होत चालते. आणि जेव्हा आपण लागवडीसाठी आपण लागवडीचं तयार करतो आणि ज्यावेळेस जमिनीतली जी ऊब असते स्टार्टिंगला लावल्याच्या नंतर तर त्या टायमाला ते कुजण्याचे प्रमाण हे जास्त असतात, तर त्यामुळं कमी जाडीचं बेणं हे घेऊ नये. त्याचबरोबर सड लागलेल्या प्लॉटमधलं बेणं ही शक्यतो टाळावं, सड लागलेलं बेणं हे घेऊ नये. आणि सगळ्यात मोठं एक कारण आहे शेतकरी मित्रांनो की संभाजीनगरमध्ये टोटल जे व्हरायटी होती ती माहीम जातीची होती. आपण गोदरा एक व्हरायटी लागवड करून बघितली होती एक 20 गुंठे, पण आपल्याला त्या व्हरायटीमध्ये काही म्हणजे जे आपलं महाराष्ट्रातलं क्लायमेट आहे तर ते त्या व्हरायटीला सूट झालं नव्हतं. टेम्परेचर अधिक त्या व्हरायटीला जे कमी टेम्परेचर लागत असतं थोडा थंडावा वातावरणामध्ये लागत असतो, मॉइश्चर जास्त लागत असतं, तर ती व्हरायटी त्याच्यामध्ये सर्वाईव्ह करते. आणि ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रामध्ये अधिकचं टेम्परेचर मिळतं तर त्यावेळेस ती जे आहे तर कंदकुजीचा प्रादुर्भाव त्या व्हरायटीला हा आपल्या जमिनीमध्ये जास्त येतो. ती व्हरायटीची बेण्याची जी आपण बघतो की हैदराबाद साईडला ती बेणे जास्त लागवड होतं की त्या साईडला जे आहे तर त्याची बँगलोर आले आपण ज्याला म्हणतो की त्याची जाडी ही मोठ्या प्रमाणात असते आणि त्याच्यामुळे त्याला मार्केट हे जास्त असतं. तर आपलं जे माहीम जातीचं आहे तर त्याला महाराष्ट्रामधलं जे क्लायमेट आहे तर ते एकदम चांगलं आणि व्यवस्थित सूट होतं आणि त्यामध्ये ते सर्वाईव्ह करतं आणि त्याचं उत्पादन हे आपल्याला चांगल्या प्रकारे भेटतं. शेतकरी मित्रांनो, आज एक लक्षात जर घेतलं तर बेण्यामध्ये जे आहे तर आपल्याला जर्मिनेशन झालेलं बेणं नको. जिथं काय काय बेण्यामध्ये काय झालेलं आहे की कंद जे आहे तर कंदाला आता सध्या जे आहे तर फुटवे निघायला स्टार्ट झालेले आहे आणि ते फुटवे निघायला स्टार्ट झालेलं असेल तर आपल्याला ते बेणं घेणं हे नको, कारण की आपण ते बेणे जर घेतलं त्यामध्ये काय होतं ते फुटवे ऑलरेडी आलेले असतात आणि जेव्हा आपण आडीला लावतो तर ते फुटवे खराब होतात, कारण की ते कवळे फुटवे असल्यामुळे आणि तिथून परत दुसऱ्या ठिकाणी फुटवे येतात. तर त्या कारणाने काय होतं की समोर आपण जेव्हा लावतो त्यावर जर्मिनेशनमध्ये आपण जेव्हा बेणं खोडतो तर तेव्हा त्या खड्याला तर जर तिथला जर फुटवा खराब होईल असेल तर तिथं आपल्याला नवीन फुटवा येण्याचे कमी चान्सेस असतात. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एक जर लक्षात जर घेतलं तर आल्याचं जे बेड आहे तर बेडवरचं असं उघडं, आता हे मी माती काढून उघडं केलेलं आहे, पण काही शेतकऱ्यांचं काय होतं की आंतरमशागत किंवा इतर कारणामुळं आल्याचं जे बेडवरती बेणं आहे आपल्याला दिसतं तर त्याचे असे वरचे जे हे आहे तिथून फुटवा तयार होतो. तर हे जे असं उघडं उन्हानं हे खराब होतं शेतकरी मित्रांनो आणि हे डॅमेज होतं. त्याचबरोबर याला जेव्हा आपण बेणे प्रक्रिया करतो आणि याच्यामध्ये जेव्हा पाणी साठतं आणि त्यानंतर आपण जेव्हा लागवड करतो, लागवड करते वेळेस याचे जे फुटवे आहेत तर फुटव्याचं जर्मिनेशन चांगलं होत नाही आणि ते बेणं आपल्याला खराब होतं आणि त्यामुळे आपलं काय होतं की मोठ्या प्रमाणात आपलं जे आहे तर अडचण आपल्याला फेस करावं लागते. जर्मिनेशन हे 60-70% होतं, त्यानंतर आपलं जे आहे तर उत्पादनामध्ये घट येते. शेतकरी मित्रांनो, पिळीचा प्रॉब्लेम शक्यतो केव्हा येतो की पिळीचा प्रॉब्लेम जेव्हा एखाद्या वेळेस आपल्या पिकामध्ये जास्तीत जास्त जर तणनाशकाचा वापर केलेला असेल, हर्बिसाईडचा वापर केलेला असेल, मीरा 71 सारख्या ग्लायसोफोड 71% यासारखा जर हर्बिसाईडचा वापर केलेला असेल, ज्या टायमिंगला आले उगून आलेला असतो त्या टायमिंगला त्याचा वापर केलेला असतो त्यावेळेस थोडासा पिळीचा प्रॉब्लेम आहे तो. अदरवाईज शेतकऱ्याच्या ट्रीटमेंटवरती बेण्यावरती आपण जे आहे तर बरेचसे शेतकरी बेण्यावरती PGRचा वापर जास्त करतात, तर त्यावेळेसही त्याच्यामध्ये वॉटर लेवल जास्त असते, जी कांडी लांब असते, कांडी लांब असल्यामुळे काय होतं त्याची जाडी कमी असते, कांडी लांब असल्यामुळे एखाद्या वेळेस जेव्हा आपण लागवड करतो, लागवड केल्याच्या नंतर ते जे आहे तर पाणी एकदम 60-65 दिवस बेणे ऑलमोस्ट आपण एका ठिकाणी आडीलासाठी लावून ठेवलेलं असतं सावलीमध्ये. वॉटर लेवल कमी झाल्यामुळे त्या बेण्याला आहे तर फुटवाही कमी येतो, त्याबरोबर पिळीचेही प्रॉब्लेम आपल्याला जास्त दिसून येतात. एक मिनटं पुढे जे फोन दाखव माझं. तर शेतकरी मित्रांनो, आता हे आपण माझं स्वतःचा घरचा प्लॉट आहे. आता यामध्ये आपण आता याला अजूनही फुटवा नाही आहे, पण एका ठिकाणी तुम्हाला एक दाखवू इच्छितो की हे असा इथं म्हणजे फुटवा आता दिसायला लागलं आहे. म्हणजे असे फुटवे न दिसता आपल्याला बेणे काढून आणि बेणे आपल्याला जे आहे तर काढून घ्यावे, जेणेकरून आता हा जो फुटवा आहे तर हा फुटवा आपण आडीला लावला तर आडीला लावल्यामुळं काय होतं हा फुटवा खराब होऊन जातो, कारण की हा कावळा यायची तितके दिवस याची मर्यादा राहत नाही 65 दिवसापर्यंत.
आणि त्याचबरोबर आता जर तुम्ही इतर बघितलं तर इतरला आपल्याला फुटवा कुठंच दिसत नाही शेतकरी मित्रांनो. तर याची काळजी शेतकऱ्यांनी घ्यावी. शेतकरी मित्रांनो, बेणे घेत असताना बेण्याची जाडी ही भरपूर पाहिजे. ही जी जाडी असते ही जाडी भरपूर पाहिजे, कारण की 65 दिवस आपण 60, 65 ते 70 दिवसापर्यंत बेणं आपले राहणार आहे. तर कमी जाडीचं जर बेणं असलं तर ते बेण्यातलं वॉटर लेवलही कमी होते. कमी झाल्यामुळं ते एकदम त्याची जाडी कमी होते आणि जेव्हा आपण टाकतो तर जमिनीमध्ये त्यावेळेस त्याचे थोडेसे आपल्याला जर्मिनेशनची अडचण येतात. शेतकरी मित्रांनो, सड जर लागेल नसलं बेण्याचे तर उत्तम असं रित्या बेणं आपण घ्यायला पाहिजेत, जेणेकरून आपल्याला जे आहे तर उत्पादनामध्ये आपली घट येणार नाही. आणि शक्यतो आंतर पिकामधलं बेणं हे घेणं सध्या टाळावं. शेतकरी मित्रांनो, आजचे बाजार आणि याचं बेणेवरचं विश्लेषण बरेचसे शेतकरी 2-3 दिवसापासून कॉल करत होते की बेणेसाठी योग्य नियोजन कसं करावं, कुठलं बेणं घ्यावं, जेणेकरून आपलं पुढील काळामध्ये उत्पादनावर घट होणार नाही आणि वाढीव खर्च आपल्याला हा लागणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.